दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मधील भांडण सोडवायला गेलेल्या इसमाला जुन्या भांडणाची कुरापत काढून धारदार हत्यार व लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. सोनू रामचंद्र शेवरे हा घरी असताना गल्लीत मोठमोठ्याने भांडणाचा आवाज आल्याने तो आणि त्याचा भाऊ घराबाहेर आले असता तिथे यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार आणि सोनू भालेराव यांचे भांडण सुरू होते. ते पाहून सोनू शेवरे आणि त्याचा भाऊ वैभव शेवरे हे भांडण सोडवण्यासाठी गेले असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार आणि सोनू भालेराव यांनी सोनू व वैभव शेवरे यांना तुम्ही भांडण सोडवण्याकरता का आले असे बोलून जुन्या भांडणाची कुरापत काढत सोनू शेवरे आणि वैभव शेवरे यांचे धारदार हत्यार व लाकडी दांडक्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी म्हसरूळ police ठाण्यात गंभीर दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार यश रतन पवार, रतन देवराम पवार हे तवली डोंगर येथे लपून बसले असल्याचं समजलं. त्यानुसार सदर पथकाने त्यांना अवघ्या सहा तासात ताब्यात घेतलं असून पुढील तपास police उपनिरीक्षक सचिन मद्रुपकर हे करत आहेत. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.